आवरा माय, तुम्ही किती उशीर करता हो. मला उशीर व्हायला आता माहिती आहे का?
तुला काय उशीर झाला?
हा, कामाला जायचंय मला, कशाला उशीर व्हायला म्हणजे तुम्हाला काढून द्यायला लागतंय की घराच्या बाहेर मला. त्या पोराला उठ म्हणते, चहा काय बिस्किट बिस्किट आणून देतं, ती बी अजून आतरुणातच आहे.
सामान तर करावं लागेल ना.
आवरा पटकन आवरा.
किती वाजले आता? 5 तर वाजले.
आता होतंय टाइम 5ला काय वेळ लागत आहे घड्याळ पळायला, नुसती बंग बंगा पळतीय.
झोपत कुठं आहे नाही दादा, टाईमच सापडा नाही गेला झोपेला. दिवसभर नुसतं असं असं होते तिथं माना टाकल्यासारखं.
तुम्हाला होईल तिथं बसून बसून लय होतं या. तुम्हाला तिथं बसून बी लय होईल माना टाकल्यावर असं.
आता गिरायकासाठी ताजं ताजं सकाळ सकाळ उठून एवढं करावं लागते की
दुपारी मग ताजं केलं तर गिरायक येईल का? शिळं करून ठेवा, उन्हाळा दिवस आहे.
म्हणजे इकायला का?
मग तीच मग आता तुम्ही म्हणायला की बिगर मेहनतीचं कसं होईल बरं आता? काय जरा सकाळी उठण्याचंच नीट आहे. दिवसभर तर असं बी माणूस कुठं बी कामच करते की पण का.
हे असं भाजीपाला खराब होऊ नये म्हणून कमावलं एक बघ तर तरी
होय.
सोसायटीमध्ये कामाला जाते आपलं उन्हाळ्याचं बघ की एखादं जुनं पानं कोणी बी काढते तर एखाद्या मॅडमला बी बोलून बघायचं असते.
जमतंय. पैसे मागत आता कोणी फुकट काय देत नाही.
असतेतलं सोसायटीमधले माणसं दिलदार असते ना, देत असते तर गरीबाला.
बरं, बटाटे तर लय चालू. अहो का आता मी बटाटे सोलून एवढे चिंगरून देते आणि मी जाते. मला कामाला जायला उशीर व्हायला या. दिवसभर मला रापाळी पडावं लागायला. मला झंपर बी द्यायचं आहे अर्जंट.
तर तू दुकानावर माणूस लागतोय संध्याकाळी पुन्हा गिऱ्हाईक जरा वाढलं का नाही, मग मला ते वडापाव काढू, पॅटीस काढू का भजे काढू, गिऱ्हाईकाला देऊ.
संध्याकाळी मग येते की संध्याकाळी.
गणे असते म्हणा तसं.
काय करू तो पॅटीस काढून कापून देतोय.
ती कशाला कापून देते, गिऱ्हाईक करते. आज तर एक नवीन आयटम ठेवायचा
काय ठेवायचं आहे आता नवीन?
आज आता masala tak.
उन्हाचा वैरी मसाला ताक.
मसाला ताक करणार होता. आता मला ते आवडतच नाही, मी पितच नाही, नाहीतर मी पिऊन बघितलं असता.
ओके. नुसतं ताक बी ठेवलं तरी माणसं आता उन्हाचं पिले.
हा मग आता उन्हाळा आहे ना, गार राहते.
ही काय त्याच्यासाठी कोथिंबीर ही त्यासाठी स्पेशल चालू आहे ना, पानं पानं घ्यायला वरून असं टाकायला ते हिरवगार.
तरी म्हणलं थोडी कशी नीचे तिनं कोथिंबीर निसायली होती.
ही काय ही बाटली आणली, पुन्हा ती मसाला ताक, पुन्हा ती जिरे वाटून घेतले बारीक.
चाट मसाला आहे, चाट मसाला. जिरी वाटली का? करा करा करा, आवरा पटकन, पण टायमाला जाणं बी लय महत्वाचं आहे, माहिती आहे का?
टाइम झाला की 5 वाजून 10 मिनिट झाले फक्त.
अव लय राहिले अजून राडा तुमचं, त्या ह्याचं वाटण राहिलं असं.
झालं ते काय वाटून घेतले सगळं, अद्रक पेस्ट आहे ते दिसणार.
मला तर माझी झाली भाजी भाकर. लय दुपारी भुके असता की तुम्ही, तुम्हाला करून ठेवलंय ना खायला. फोन करीत आहो नाही तर खायला कराय म्हणून.
बघतोयस काय होतं.
भोपळा केलाय, दुधी भोपळा आणि भाकरी.
माझा आवडतीचा पदार्थ आहे दूध भोपळा.
हा रात्री शेवग्याची शेंग.
आज उगा थोडंसं ताक फक्त एकदा मसाला करून बघायचं ते येते कसं होतंय.
बघा बघा किती करता
किती आहे सिटीमध्ये 20 आणि 25 रुपयाला एक ग्लास आहे, नुसता एवढं एवढूस आहे. आपण केवढ्याला ठेवायचा?
बघा आता तुमच्या आकारानं, तुमच्या ह्याच्यावर, तुमच्या सामानाच्या ह्याच्यावर. आता मी काय सांगू, तुम्ही सामान आणता, तुम्ही करता त्याचं तो.
आपण 15लाच ठेवायचं, जास्त नाही माल ठेवायचा.
कितीला आहे ताक असं बाहेर कितीला आहे गिलास?
20 25
इथे एक लावते किती आजोबा?
नाही का ते 20 रुपयाला.
20ला असतोय वाटतं. हा लिंबू सरबत 15ला आहे. चालतंय, तुमच्या आकारानं काय लावायचे ते तुम्हाला लावा, पण नीट व्यवस्थित लावा.
सगळं सध्याच्या काळाला आपलं सगळं घाट्यामध्ये दुकान चालू आहे माहिती आहे, थोडं सगळा खर्च आहे.
तेच म्हणलं आता झालं, आता बटाट्याचं पोतं आणलं होतं पहिलं, तिथं संपलं, त्याचे पैसे तर कुठंच काढले नाही तर.
गिराईक बसलं पाहिजे, गिराईकाला क्वांटिटी चांगली दिली पाहिजे.
द्या की द्या, द्या की, कोण म्हणलं
रात्री लवकर दुकान बंद केलं तर माणसं फोन करायला होते, अरे क्यों बंद करके गए भैया? आज म्हणलं थोडं आज काम होतं. रात्री जाऊन ते बियाराही आणला, मस्तपैकी मसाला टाकला, तरी त्याचा आता हिरायला आणखी तसला लाल कपडा त्याला झाकायला मस्तपैकी ते पुदिन्याची सजावट करायची.
कपडा राहिला आहे, अजून काहीतरी राहिले वाटते की.
काय राहिले करायला गेल्यास लय काही बी आहे.
करा की आता झालं माझं काम झालं. मी चहा पिते आता. तुमचं काम वाटा घाटीचं, माझं काम बटाटे तुम्ही शिजवून द्यायचे, मी सोलून हे करून माझं माझं मला काम असते. सकाळी देवपूजा असती, आंघोळ असती, पुन्हा परत स्वयंपाक हाय, पाणी भरायचं हाय.
दुसऱ्या लोकांनी पोराचं काम करीत बसायचं.
काय
पोरासून पोराशी अंगण कसं ते करू वाटत नाही सर.
म्हणून केला वाटा. हो का तुमचं काम आहे का?
काम कसं स्वच्छ दिसलं पाहिजे, माणूस निर्मळ, काम निर्मळ, तो माणसाला चांगलं वाटतं.
हो झाले माहिती, हातामध्ये फोडायचं तकलीफ होत होती. दुपारी बसता त्या टायमिंगमध्ये लक्ष करीत जा, काय कमी हाय काय जास्त हाय. पुन्हा एक एक गिरायक आलं की पुन्हा मग करीत जात जाऊ नका. ही धावपळ मला लगेच फोन, माझं काम बी घरातलं झालेलं नसतं की लगेच फोन करतात.
काल भाजी संपली, काय बटाटे बी काय शिजायला गेले, तिकडून कंपनीतून ऑर्डर आली पॅटीस.
बटाटे हे करायचे.
तिथं आणखी हॉटेलमध्ये का नाही का बारकं कुकर आहे, त्याला एक अर्ध धुवून ठेवायचं इमर्जन्सीला का नाही कधी बी लागतो.
हा ती बारकं कुकर लगेच लावायचं, पाणी गरम झालं की लगेच त्याला 2-3 शिट्याला किती आता ह्याला किती लागत आहे का? माझं झालं बाई, पाण्याला उशीर व्हायला.
बघ एखाद्या मॅडमला एखाद्या विचारून फ्रीजचं
बघते
देवासारखं पावा म्हणून मस्तपैकी आम्हाला एखाद्या करून द्या म्हणून फ्रीज. माझी कोथिंबीर धुवून टाकते. त्याला ते आता मसाला ह्याच्यावर टाकावर कशी बारीक चिरावं लागेल ना कोथिंबीर.
बारीक बारीक चिरा, ताकाला बारीक असती. अडकायची माणसाच्या नरड्या आहेत. पुदिना बी असते.
नाही पुदिना मिरच्याचं पेस्ट करून घ्यायची ना.
आता एक काम करीत नाही.
मग असं तर तिथं असं बसून बसून ही मग ही लय दुखायला लागली म्हणायची.
तुमचं बसून दुखायलंय, माझं काम आहे. झाले की बटाटे.
आवरा पटकन आता, आवरा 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 आवरा.
अवघड जीवन सावरा.
6 वाजले, बघत बघत 6 वाजले. ते दुसऱ्या पातेल्यात भरून देऊ का तुम्हाला? उगाच भांडे लई नेऊ नका, उगाच तिथे बी लय राडा करीत जात जाऊ नका, कामापुरता करीत जा.
तर ते काल टेबल इकडले तिकडे तिकडले इकडे केले, कशी जागा मोकळी झाली.
हो, तुमच्या नाहीत करणं झाले एकट्याच्या.
ते उचलू धरू करू लागा माणसाला.
ते सगळा कचरा पिशवीमध्ये भरून त्या गण्याला टाकायला लावावा लागणार आहे, नाही तर खाईल त्या दिवसावर मार. खुशाल आपण गेलो की उठतोय, पाणी असतंय गरम करतोय, आंघोळ की हाय असं सगळं सोडतोय की येतोय.
लेकरू होई किती
होय, बोलायचं कसं कळतंय लेकराला.
तिथं बी ते आलेल्या माणसाला मिठू मिठू बाधा बसते.
हो, तिथं माणसं बोलवितोय.
आता रूम भाडं, दुकानाचं भाडं, हप्ते.
बघा आता कसं आहे ते तुम्हालाच माहिती आहे.
आता हे आपण उद्योग तर चालू केलाय, पण उद्योग आपला बुडीत जाऊ नाही म्हणजे बरं आहे.
धरा, माझं तर रुपया बी मागं नाही.
एवढा मोठा खर्च करून आणखी सगळं आणखीन तर आपलं फ्रीज चालू असल्यासारखंच आहे.
हो, त्या गण्याला उठ बाबा म्हणावलंय, उठ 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 लवकर उठ. आता तसं नाही करायचं, झालं झालं सगळं सामान त्यातलं त्यातच आणून भागवा भागवी करायची.
आता तसं नाही, सामान आपण बी आणतो ना आता मस्त मस्त म्हणून ताजं ताजं.
मस्त मस्त दिवसाचंच आणायचं, उगाच रिकामा राडा घरात, घरभर राडा करायचंच नाही. मोजकं लागतंय किती किलोभर मिरची, 2-3 किलो बटाटे. आपल्याकडं काय एवढं कस्टमर नाही, आपला काय एवढं हे नाही अजून. हो का, पातेल्यात बटाटे भरून दिले तर.
आवरीचा पटापटा हात हलवीचा. सकाळचंच खरं तर महत्व असतं या कामाला. दिवसभर काय एकदा भाजी झाली की आपलं पटकन गिरायक येण्यागणित गरम गरम बुडवून द्यायचं असतं या.
आपल्या पशी कसं आहे, टाईम असला गिरायकाला 5 मिनटं थांबा, गरम गरम काढून देतो. जास्त मी असं की गार करून बी ठेवीत नाही.
तसंच करावं लागतं इथं, गरम गरमच लागतं लोकायला, इथं गार लागतच नाही.
गरम गरम असले का नाही मग एका ठिकाणी दोन खाऊन जातात मग.
मग
ते गार असलं की तोंडामध्ये ती ही बाळ्यासारखं होते, काय म्हणते ती.
हे मिक्सरचं भांडं लागणार आहे का? ठेवूया भांडं बारकं घेऊन जा की.
हा एक बारक लागते सोबत masala tak बनवायला
मिरच्या हे काय ते केलं का त्याची पेस्ट?
ना आता ते गेल्यावर पेस्ट करतो.
आता एवढ्या सकाळ सकाळ कुणी मसाला टाकायला गिरायक नसतंय 10-11 पासून.
आता 11 ते 4 वाजे पुस्तक masala tak ठेवायचा.
त्या कॅरी बॅगमध्ये कोथिंबीर हे काय
मग संध्याकाळी त्याला वडापावच्या टायमाला का नाही तिकडं बघायचं का तिथं थांबायचं, ती मेळ लागणार नाही.
गाणी आहे की
गाण्या द्यार का फोडायचा पुन्हा
ते सगळे काम करीत दिवस नादच घेऊ नका कोणत्या गोष्टीचा.
मग कॅरी बॅग घे,
तीच हो का ही कॅरी बॅग घ्या की.
ही कोथिंबीर न्यावी लागेल आणखी.
मग ती न्यायची तर न्या, पण दुसऱ्या काय ह्याच्यात नाही. पुदिना आहे त्यात, पुदिना आहे बारक्या.
आता बसल्या बसल्या ते पुदिना आधी मला जाऊन बर्फ आणायचा आणखी.
बर्फ आणा, सगळं आणा. मला बी माझं आवरू द्या आता.
बर्फ आणायला गाडी एक नाही आता, गाडी लागती बर्फ
काय नाही ती कुठून आणावं लागतंय?
कुठं आहे इकडे कुठं तरी भेटतोय ना. रिक्षा करावं लागेल.
काय बसत नाही. गण्यालाच काळा चहा आहे.